आंबेत मार्गे गोरेगाव मुंबईला जाणारा रस्ता हा सध्या अत्यंत धोकादायक स्थितीत असून काही ठिकाणी दरडी कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या मार्गावर काही दिवसांपासून अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या आहेत. यामुळे मोठी झाडं देखील रस्त्यावर उन्मळून पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी वळणं असल्यानं प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करत प्रवास करावा लागतोय. येथील स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार प्रशासन आणि स्थानिक नेते मात्र या समस्येकडे दुर्लक्ष करतायत. प्रत्येक पावसाळ्यात हा रस्ता धोकादायक बनतो, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या समस्येवर कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. दरडी कोसळल्यामुळे आणि झाडं पडल्यामुळे या मार्गावर वाहतूक ठप्प होते आणि लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनानं वेळोवेळी उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं असलं तरीही प्रत्यक्षात काहीच घडलेलं नाही. या रस्त्यावर दरड कोसळण्याची घटना घडल्यास मोठा अपघात होऊ शकतो. आमच्या सुरक्षेसाठी तातडीनं उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. या रस्त्यावरील परिस्थितीमुळे शेतकरी आणि व्यापारी यांना विशेषतः मोठा त्रास होतोय. शेतकरी आपली उत्पादने बाजारात नेऊ शकत नाहीत आणि व्यापाऱ्यांचा व्यवसाय ठप्प झाले आहेत. रुग्णालयात जाण्यासाठीही अडचण येते. या सर्व समस्यांमुळे स्थानिक जनता मात्र संतापली आहे.
आंबेत मार्गे जाणारा रस्ता गोरेगाव मार्गे मुंबईला काही ठिकाणी दरड कोसळलेली आहेत, काही मोठी मोठी झाडं आहेत जी कमकुवत झालेली आहेत, परंतु ह्या ठिकाणी मोठी मोठी वळणं आहेत, मोठा मोठं चरण आहे, परंतु इथं काही लक्ष दिलं जात नाही. आता तुम्ही बघता माझ्या पाठी ही दरड आहे ना, आस्ते आस्ते थोडं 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 करत कोसळत चाललंय. एखादा मोठा डगर किंवा मोठी मोठी झाडं जी आहेत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय की कमकुवत झालेली आहेत, ते कधीही खाली येतील आणि पूर्ण रस्ता बंद होऊ शकतोय, परंतु अजिबात कुणाचंही इथं लक्ष नाही. हे दुर्दैव समजायचं.